नमस्कार मित्रांनो, good morning, good morning again all of you. चला, मागच्या लेक्चरमध्ये आपण अपूर्णांकांची बेरीज आणि वजाबाकी बघितली होती. तीन टाईपचे, त्यामध्ये तीन टाईप बघितले होते बरं का. ज्यामध्ये टाईप नंबर 1 की छेदातील संख्या सारखी असेल, त्यामध्ये टाईप नंबर 2 ज्यामध्ये छेदातील संख्या वेगवेगळी असेल पण मोठ्या संख्येमध्ये लहान संख्येने भाग जातो, आणि टाईप नंबर 3 महत्त्वाचा, ज्याला मी स्टार मार्क करून दिला होता, की ज्यामध्ये छेदातील संख्या वेगवेगळी तर असतं पण मोठ्या संख्येमध्ये लहान संख्येने भाग जात नाही. त्यावेळेस आपण मोठ्या संख्येचा एक टेबल तयार केला होता आणि त्यानुसार त्या प्रश्नाला सॉल्व्ह केला होता. याशिवाय मागच्या लेक्चरमध्ये तुम्हाला मिश्र अपूर्णांक म्हणजे पूर्णांक युक्त अपूर्णांक की मिक्स फ्रॅक्शन्स म्हणजे मिश्र अपूर्णांक याबद्दल थोडक्यात माहिती दिली होती की तो कसा असतो, त्याचे कन्व्हर्जन्स कसे असतात, तीन टाईपचे कन्व्हर्जन्स त्यामध्ये पण आपण शिकलो होतो की मिक्स फ्रॅक्शनवरून सिम्पल फ्रॅक्शन म्हणजे मिश्र अपूर्णांकावरून साधा अपूर्णांक कसा तयार करायचा, साध्या अपूर्णांकावरून मिश्र अपूर्णांक कसा तयार करायचा आणि निगेटिव्हमध्ये साध्या अपूर्णांकाला मिश्र अपूर्णांकामध्ये कन्वर्ट करताना काय करायचं हे नॉलेज आपण बघितलं होतं. आज त्याच्या पुढे की त्यांची बेरीज आणि वजाबाकी बघू. कुणाची? मिश्र अपूर्णांकांची बेरीज आणि वजाबाकी. जसं उदाहरण की 20 3/4 वजा 10 1/6 बरोबर किती. जसं मागच्या लेक्चरमध्ये मी टाईप 3 ला मेन्शन केलं होतं बरं का, हे सुद्धा टाईप 3 नुसार असे असतात. टाईप 3 मीन्स छेदातील संख्या वेगवेगळी असतं आणि तुम्हाला छेद सारखा करावा लागतो. चला इथे बघा मायनसमध्ये तर याला दोन टाईपने करता येतात, दोन पद्धती. एक तर याला साध्या अपूर्णांकामध्ये कन्वर्ट करा. साध्या अपूर्णांकामध्ये जर कन्वर्ट करायचं असेल तर 20 चौक 80, 80 अधिक 3 83 भागीला 4 असं करावं लागेल, मायनस 10 सखम 60, 60 अधिक 1 61 भागीला 6 असा. आणि असाच काही प्रकार आपण मागच्या लेक्चरमध्ये शिकलोय. इथे 4 आहे, तिथे 6, मोठी संख्या 6, तर 6च्या टेबलमध्ये 4 ने भाग जाणारी सर्वात पहिली संख्या साइन दोन्ही 12, 12 मिळत आहे, खाली 12 तयार करूया असे 12. इथे 4ला 3 ने गुणाकार केला तर 12, तर याला पण 3 ने गुणाकार करावा लागेल, करूया 3 त्रिक 9, 3 8 24. याला 2 ने गुणाकार केला तर 12, तर याला पण 2 ने गुणाकार करावा लागेल, 6 2 1 2 आणि साइन दोन्ही 12 आणि यांची वजाबाकी. मग या मोठ्या संख्येतून लहान संख्या मायनस करू आणि 12 ने भाग देऊ. 9 मधून 2 वजा केले 7 आणि 24 मधून 12 गेले किंवा 4 मधून 2 गेले 2 आणि 2 मधून 1 गेला 1.
भागीला 12 असं काहीतरी तयार होईल. पण प्रॉब्लेम असा आहे की जर प्रश्न मिक्स फ्रॅक्शनचा असेल, तर त्याचे ऑप्शन सुद्धा मिक्स फ्रॅक्शनमध्ये असतील. हा साधा अपूर्णांक तुम्हाला ऑप्शनमध्ये मिळणार नाही आणि मग याला तुम्हाला मिक्स फ्रॅक्शनमध्ये कन्वर्ट करावं लागेल. जे कन्व्हर्जन मागच्या लेक्चरमध्ये शिकलंय, 12ने भाग देऊ या 127 पर्यंत, तर 12 1 12 आणि 12 0 0 म्हणजे 12 10 120. 127 मधून 120 गेले, 7 शिल्लक राहिले, म्हणजे 7/12 हे मात्र तुम्हाला नक्की ऑप्शनमध्ये मिळेल. पण यामध्ये प्रॉब्लेम असा आहे की मोठ्या मोठ्या संख्या तयार होतात आणि मग स्पेशली इथे आता सध्या 12 तयार झालं आहे बरं का, कधी कधी इथे 24 तयार होईल, 36 तयार होईल, 72 तयार होईल. मग मात्र या फ्रॅक्शनला मिक्स फ्रॅक्शनमध्ये कन्वर्ट करणं हे कठीण जातं. त्यामुळे या पद्धतीचा वापर न करता, उत्तर तर हेच काढूया आपण, या पद्धतीचा वापर न करता सिम्पलेस्ट वे वापर करू. तुमचा प्रश्न आहे 20 3/4 वजा 10/6, यापैकी पूर्णांक पूर्णांक जे वेगळे असतील पूर्णांक त्यांची वेगळी बेरीज वजाबाकी करू आणि अपूर्णांकांची वेगळी. जसं इथे पूर्णांक दिसतोय 20, हा लिहूया 20. इथे पूर्णांक दिसतोय 10 आणि वजाबाकीची नाही तर वजा 10, याला एका कंसात घेऊ. आणि अपूर्णांक काय इथे 3/4 आणि 1/6 यांना एका कंसात घेऊ, 3/4 वजा 1/6, वजाबाकी चिन्ह आहे, वजाबाकीचं दिलंय, फक्त याला सॉल्व्ह करणे. चला 20 मधून 10 कमी करू, 20 मधून 10 गेले 10 राहिले, इथे छेद सारखा करायचा. आणि मागच्याच लेक्चरमध्ये सांगितलं की यांच्यामध्ये बेरजेचं चिन्ह असतं, बेरीज, राईट. तर 4 आणि 6 यांचा छेद जर सारखा केला तर साइन दुने 12, 4ला मी 3 ने गुणाकार करेल तर 12, याला 3 ने गुणाकार करू 3 त्रिक 9, मायनस 6ला 2 ने गुणाकार केला तर 12, याला पण 2 ने गुणाकार करूया, 2 1 2, म्हणजे तुमचं उत्तर 10, 9 मधून 2 गेले 7/12, हे सुद्धा उत्तर तेच तयार होईल जे या पद्धतीने केलं होतं. पण फरक इतका आहे की हे उत्तर काढायला तुम्हाला किचकटपणा मिळणार नाही, सहज सॉल्व्ह होईल. यामध्ये मात्र किचकटपणा येईल. आता कसा किचकटपणा असतो तो तुम्हाला सांगतोय बरं का. याच्यानंतर हा छोटा क्वेश्चन होता. यानंतरच्या प्रश्नामध्ये या जर थोडासा मोठा जर असला की समजा उदाहरण की 23 5/6 मायनस 47 किंवा याला घेतोय 17 3/8 प्लस 25 25 3/12 equal to किती? जर क्वेश्चन असा असेल आणि असा क्वेश्चन असेल आणि पहिल्या पद्धतीनुसार जर तुम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न कराल तर खूप कठीण जाईल. 23 गुणिला 6 करा, मग त्यांच्या गुणाकारामध्ये 5 बेरीज करा, सेम इथे 17 गुणिला 8 बेरीज 3, 25 गुणिला 12, लांब होईल. त्यामुळे सरळ सरळ शॉर्टकट काढा की 23 मधून 17 वजा करूया. 23 मधून 17 वजा केले, चला हा सुद्धा ट्रॅडिशनल मेथड नाही, म्हणजे थोडंसं समजून घेऊया आणि त्यानंतर डिरेक्टली कसा करूया. हा 23, 17 आणि 25 हे पूर्णांक आहेत, यांना वेगळे लिहून घ्या. 23 वजा 17 अधिक 25 लिहिले वेगळे. त्यानंतर अपूर्णांक, हे जे तीन अपूर्णांक दिसत आहेत यांना वेगळी यांची बेरीज वजाबाकी करू. हा आहे 5/6 मायनस 3/8 प्लस 3/12, यांची बेरीज वजाबाकी वेगळी करूया. चला 23 मधून 17 गेले, 6 राहिले, 6 अधिक 25 हा झाला 31. इथे 6 8 12, मोठी संख्या 12, 12 मध्ये 6 ने भाग जातो <clears throat> पण 8 ने जात नाही, तर 12चा टेबल काउंट करू. 12 दुने 24, 24 मध्ये 8 ने पण जातो आणि 6 ने पण जात आहे, म्हणजे खाली किती तयार करणे आहे तुम्हाला 24 केले तयार. 6ला 4 ने गुणाकार केला तर 24, तर याला पण 4 ने गुणाकार करू, 4 पंच झाले 20, मायनस 8ला 3 ने गुणाकार केला तर 24, याला पण 3 ने गुणाकार, 3 त्रिक 9, प्लस 12ला 2 ने गुणाकार केला तर 24, याला पण 2 ने गुणाकार करू, 3 2 6. बस यांची बेरीज वजाबाकी करणे आहे आणि आपलं उत्तर काढणे आहे. हा 31 तुमचा, 20 मधून 9 गेले 11, 11 अधिक 6, 11 अधिक 6 17/24 असं उत्तर तयार व्हायला पाहिजे. सरळ सरळ होते याने, लांब लचक जाण्याची गरज नाही. पुन्हा एखादी उदाहरण समजून घेऊया. जसं उदाहरण की 25 5/8 मायनस 10 1/9 मायनस 5 1/12 बरोबर किती? असे उदाहरण तुम्हाला हमखास तुम्ही ज्या क्लास 4च्या परीक्षा देता, सरळ सेवा किंवा ग्रामसेवक, वनरक्षक, तलाठी किंवा पोलीस भरती, असे प्रश्न तुम्हाला खूप सापडतील आणि विद्यार्थ्यांना खूप कन्फ्युजन होतं अशा प्रश्नांना करायचं कसं. तर आता डिरेक्टली कसा सॉल्व्ह करायचा, डिरेक्टली कसा सॉल्व्ह करायचा त्याला बघूया की पूर्णांक बघा, पूर्णांक हा आहे 25, हा आहे वजा 10 आणि हा आहे वजा 5. तर 25 मधून 10 कमी करूया, 25 मधून 10 गेले 15, 15 मधून 5 पुन्हा वजा बाकी आहे तर वजा करूया, हा राहिला 10, म्हणजे तुमचा पूर्णांक तयार झाला आहे 10.
तिथल्या तिथेच होतं ते, पूर्णांक तयार झाले 10. आता अपूर्णांक बघूया. हा 5/8 आहे, 1/9 आहे आणि 1/12 आहे. सर्वात मोठी संख्या आहे 12. 12 मध्ये 9 आणि 8 ने भाग जात नाही, तर 12चा टेबल काउंट करू आपण. 12 1 12, त्याच्यामध्ये भाग जाणार नाही. 12 दुने 24, 24 मध्ये 8 ने भाग जातो पण 9 ने जात नाही. 12 त्रिक 36, 36 मध्ये 9 ने जातो पण 8 ने जात नाही. 12 चौक 48, 48 मध्ये 8 ने जाईल पण 9 ने जाणार नाही. 12 पंचे 60, 60 मध्ये तर या दोघांनी पण जाणार नाही. 12 सकम 72, 72 मध्ये 8 ने पण भाग जातो आणि 9 ने पण भाग जातो. या 12च्या टेबलमध्ये आपल्याला सर्वात पहिली संख्या अशी शोधायची आहे ज्याच्यामध्ये 8 आणि 9 ने भाग जाईल, तर ती मिळते 72. 72 मिळते, त्यामुळे 72 खाली लिहून घेऊया. 72 खाली तयार होतीलच. <clears throat> आता कोणत्या रेशो नुसार तयार होतील त्याला काढणे. या 8ला 9 ने गुणाकार केला तर 72, तर याला पण 9 ने गुणाकार करू. 9 5 झालाय 45, मायनस 9ला 8 ने गुणाकार केला तर 72, याला पण 8 ने गुणाकार करू. 8 1 8 मायनस 12ला 6 ने गुणाकार केला तर 72, तर याला पण 6 ने गुणाकार करू. 6 1 6. सिम्पली यांची बेरीज वजाबाकी करणे आहे. चला 45 मधून 8 कमी करूया. 45 मधून 8 गेले 37, 37 मधून 6 कमी करूया. 37 मधून 6 गेले 31/72. असं उत्तर तयार व्हायला पाहिजे तुम्हाला आणि व्हायला पाहिजेच. हा खूप महत्त्वाचा भाग आहे. फक्त तुमच्या न्यूमरिकल ॲबिलिटीच्याच प्रश्नांसाठी नाही, तर तुम्हाला समोर वर्ड प्रॉब्लेम, शाब्दिक उदाहरणं शिकायचे आहेत त्यासाठी पण हा महत्त्वाचा पार्ट राहील. राईट, क्लिअर होत आहे? बरं, पुन्हा एक सांगायचं राहून गेलं, हे जितकी पार्ट आपण घेतोय ना, जसं आता हे तिसरं लेक्चर आहे राईट तुमचं, तर याचं स्टडी मटेरियल तुम्हाला भेटेल. म्हणजे प्रॅक्टिस करण्यासाठी खूप सारे अनलिमिटेड स्टडी मटेरियल तुम्हाला मिळेल तुमच्या ॲपवरच. तुम्ही ज्याला सबस्क्राईब केलं आहे आणि ज्या कोर्सला तुम्ही निवडला आहे त्याच्याच आतमध्ये स्टडी मटेरियल हा एक आयकॉन असेल, त्यामध्ये खूप सारे स्टडी मटेरियल तुम्हाला प्रॅक्टिससाठी टाकण्यात येईल. राईट, सोमवारपासून म्हणजे उद्यापासून 27 मार्चपासून हे स्टडी मटेरियल पण मिळायला तुम्हाला मिळतीलच प्रॅक्टिससाठी. राईट, समजलं असेलच, I hope so. Study material देईल, त्याच्यामधून प्रॅक्टिस करून बघा. पुन्हा तुम्हाला काही अडचणी असतील तर मेन्शन करा, फोन करा, कॉल करा किंवा मेसेज करा. व्हॉट्सअपवर तुमचे जे काही डाऊट्स आहेत ते पाठवा, ते सर्व दूर केल्या जातील. राईट, चला बेरीज वजाबाकीमध्ये काय काय शिकलोय आपण?
सर्वात पहिल्या लेक्चरमध्ये साधारण संख्यांची बेरीज वजाबाकी त्याचे दोन नियम शिकलो होतो आपण. दोन नियम, चिन्ह सारखे असेल तर त्यांची संख्यांची बेरीज करू आणि आलेल्या बेरजेला दिलेले चिन्ह जोडू. नंबर 2, चिन्ह वेगवेगळे असतील तर मोठ्या संख्येमधून लहान संख्या वजा करू आणि जे काही वजाबाकी येईल त्याला मोठ्या संख्येसमोरील चिन्ह जोडू, राईट. त्यानंतर आपण दशांश अपूर्णांकांची पण बेरीज वजाबाकी शिकलोय. याशिवाय व्हेरिएबल म्हणजे एक्स जर घेतला तर पॉझिटिव्ह एक्स असेल तर कसं डील करणे, निगेटिव्ह एक्स असेल तर कसं डील करणे. त्यानंतर बेरीज वजाबाकीमध्ये दुसऱ्या लेक्चरमध्ये आपण काय घेतलंय की अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी. त्या अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी तीन पद्धतीने सॉल्व्ह केली. त्यानंतर मिश्र अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी ती आता इथे घेत आहे. याशिवाय पुन्हा तुम्हाला बेरीज वजाबाकीवर काही प्रश्न असतात ते पण समजून घ्या. ते कधी कधी शाब्दिक स्वरूपातही असतात, कधी कधी अंकांच्या स्वरूपातही असतात. जसं उदाहरण काही असं असतं की 8 अधिक 88 अधिक 888 अधिक 4 वेळेस 8 8 अधिक 5 वेळेस 8 8 बरोबर किती. इनफॅक्ट प्रश्न सोपा आहे, कठीण नाही. बट विद्यार्थी काय करतात, याला मांडताना 8 अधिक 88 अधिक 888 अधिक 8888 अधिक 88,888 अशी मांडणी करतात आणि उत्तरे काढतात. बट अशी मांडणी करत बसण्याची गरज नाही, साधा सहज स्वरूपाने तयार की तुम्हाला <clears throat> संख्या सारखीच दिलेली असते. संख्या तुम्हाला सारखीच दिलेली आहे, कोणती अंक जो 8 8 8 8 8 प्रत्येकामध्ये 8 दिसतो. तर हा 1 टाइम दिलाय, हा 2 टाइम दिलाय, हा 3 वेळेस दिलाय, हा 4 वेळेस दिलाय आणि हा 5 वेळेस दिलाय. हा किती वेळेस दिलाय? 5 वेळेस. 5 वेळेस दिलेला आहे. सर्वात मोठा हा दिसतोय 5 वेळेस दिलेला, तर त्याला 5 वेळेस आहे म्हणून 1 2 3 4 5 अशी मांडणी करून घ्या. सर्वात जास्त 5 वेळेस आहे म्हणून 1 2 3 4 5. आणि दिलेला जो अंक आहे 8 8 8 हा कॉमन सारखा अंक आहे, त्याच्याने गुणाकार करून घ्या. म्हणजे अशी बेरीज करून जे तुम्हाला उत्तर मिळेल ते तुम्हाला याच्यापासून मिळेल. कसं बघा, 8 पंचे 40, 4 शिल्लक, 8 चौक 32, 32 आणि 4 36, 3 शिल्लक, 8 त्रिक 24, 24 आणि 3 27, 2 शिल्लक, 8 दुने 16, 16 आणि 2 18, 1 शिल्लक, 8 आणि 1 9. हे तुमच्या यांची बेरीज असेल. आता विद्यार्थी असे करतात, असंही उत्तर तेच निघतं. बघा, 8 आणि 8 16, 16 8 24, 32, 32 आणि 8 40, 40 म्हणजे 0, हातचे आले 4, 8 आणि 8 16 आणि 8 24 आणि 8 32, 32 आणि 4 36, आजचे आले 3, 8 आणि 8 16 आणि 8 24, 24 आणि 3 27, हातचे 2, 8 आणि 8 16 आणि 2 18, हातचा 1, 8 आणि 1 9. उत्तर तर तुम्हाला तेच मिळतं, पण फरक असा आहे की याला वेळ जरा जास्त लागतो, हा तुमचा इन्स्टंट होतो. कधी कधी हाच प्रश्न शाब्दिक स्वरूपात विचारला जातो. शाब्दिक स्वरूपात कसा कसा की शाब्दिक इनफॅक्ट आलेले आहेत क्लरिकल टाईपच्या ज्या परीक्षा असतात ना त्यामध्ये हा उदाहरण शाब्दिक स्वरूपामध्ये विचारला जातो की एका शाळेतील वृक्षारोपणाच्या कार्यक्रमामध्ये पहिल्या वर्गातील विद्यार्थ्याने 5 झाडे लावली, दुसऱ्या वर्गातील विद्यार्थ्याने 55 झाडे लावली, तिसऱ्या वर्गातील विद्यार्थ्याने 555 झाडे लावली. याचप्रमाणे नवव्या वर्गातील विद्यार्थ्यांपर्यंत झाडे लावण्यात आली. तर एकूण किती झाडे लावली? एकूण किती झाडे लावण्यात आली? हा प्रश्न जरी लिहायला वेळ लागला असेल आणि तुम्हाला लांब लचक दिसत असेल तर लांब लचक तर आहेच, दिसतोच आहे, बट खूप साऱ्या परीक्षांमध्ये अशा शाब्दिक स्वरूपामध्ये हे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. आणि हा प्रश्न सुद्धा तसाच आहे जसा याच्यापूर्वी मी तुम्हाला शिकवलाय शॉर्टकटनुसार. की प्रश्नामध्ये काय म्हणतोय बघा, एका शाळेतील वृक्षारोपणाच्या कार्यक्रमामध्ये पहिल्या वर्गातील विद्यार्थ्यांनी पहिल्या वर्गातील विद्यार्थ्याने किती झाडे लावली? 5. दुसऱ्या वर्गातील विद्यार्थ्याने लावली 55 झाडे. तिसऱ्या वर्गातील विद्यार्थ्याने लावले 555. प्रश्नामध्ये शब्द कोणता वापरलाय तो पण बघा, याच प्रमाणे. याच प्रमाणे म्हणजे पहिल्याने एकदाच 5 लावली, दुसऱ्याने 2 वेळेस 5 5 म्हणजे 55, तिसऱ्या वर्गातील 3 वेळेस 5 5 555, तर चौथ्या वर्गातला विद्यार्थी याचप्रमाणे म्हणजे चौथ्या वर्गातला लावेल 4 वेळेस 5 5 5555, पाचव्या वर्गातील विद्यार्थी 55,555, असं नवव्या वर्गातील विद्यार्थ्यापर्यंत म्हणजे नवव्या वर्गातील विद्यार्थी किती लावेल मग 5 5 5 5 5 5 5 5 5 इतक्या वेळेस इतके झाडे लावण्यात आली तर एकूण झाडे किती? आता प्रश्न तर तोच झाला ना, पहिल्याने लावली 5, दुसऱ्याने 55, तिसऱ्याने 555, चौथ्याने 5555, डॉट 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 म्हणजे सहाव्याने, सातव्याने, आठव्याने, नवव्याने, नवव्याने लावली असेल मग 5 5 5 5 5 5 5 5 इतकी झाडे लावली असतील तर एकूण झाडे किती या सर्वांची काढायची असतं बेरीज. जसं मगाशी आपण बघितलं होतं 8 डबल 8 ट्रिपल 8 4 वेळेस 8 5 वेळेस, असं इथे 5 5 दिसतंय 9 टाइम्स. किती वेळेस दिसतोय? 9. तर 9 वेळेस आहे तर सरळ 1 2 3 4 5 6 7 8 9 पर्यंत घेऊन घ्या. आणि एक कॉमन अंक तर प्रत्येक ठिकाणी दिसतोय 5, तुम्ही याला 5 ने गुणाकार करा, तुमच्या प्रश्नाचं उत्तर तयार होईल. आणि असे प्रश्न तुम्हाला सापडतील, नक्कीच सापडले असतील. तुम्हाला जर सवय असेल ना प्रिव्हियस क्वेश्चन पेपर्स चेक करण्याची, तर असे प्रश्न तर तुम्हाला डेफिनेटली सापडले असतील. चला गुणाकार करू आणि प्रश्नाचं उत्तर घेऊन घेऊ. 5 गुणिला 9 45 म्हणजे 4 शिल्लक, 40 5 8 40, 40 अधिक 4 44, 4 शिल्लक, 5 7 35 आणि 4 39, 3 शिल्लक, 30 आणि 3 33, 3 शिल्लक, 25 आणि 3 28, 2 शिल्लक, 20 आणि 2 22, अजून 2 शिल्लक, 15 आणि 2 17, 1 शिल्लक, 10 आणि 1 11, 1 शिल्लक, 5 आणि 1 6. हे तुम्हाला ऑप्शनमध्ये सापडेल कुठेतरी. आणि असे तुम्हाला शाब्दिक स्वरूपामध्ये सुद्धा बेरीज आणि वजाबाकीचं काम असतं, त्यामुळे हा पॅटर्न तुम्हाला समजवण्यात आलेला आहे. तर याचं उत्तर तसं पण निघेल बरं का, उभी मांडणी केल्यानंतर, बट उभी मांडणी करायला इतका वेळ लागेल तुम्हाला, तितका वेळ या परीक्षांमध्ये नाही, तर तुम्हाला यानुसार याला सॉल्व्ह करता आलं पाहिजे.
क्लिअर आहे? येस, क्लिअर असायलाच पाहिजे. यामध्ये पुन्हा एक पॅटर्न असतो बरं का, याच्यामध्ये पुन्हा एक पॅटर्न, तो कसा असतो त्याला आपण बघून घेऊया. की क्वेश्चन न्यूमरिकल ॲबिलिटीमध्ये काही अशा पद्धतीने ड्रॉ होतो की 7 7 7 7 7 7 minus 7 7 7 7 7 minus 7 7 7 7 minus 7 7 7 minus 7 7 minus 7 equal to what? Question तुम्हाला असाही बघायला मिळेल. आणि विद्यार्थी काय करतात या प्रश्नामध्ये की यामधून याला मायनस करतात, काहीतरी उत्तर मिळतं, मग उत्तर मिळालेलं जे काही मिळतं त्याच्यामधून याला मायनस करतात, मग काहीतरी उत्तर मिळतं, मग याला मायनस करतात, मग काहीतरी उत्तर मिळतं, त्याच्यातून याला मायनस केल्यावर याला मायनस केल्यावर त्यांना उत्तर मिळतं, उत्तर ऑप्शनमध्ये पण सापडतं आणि बरोबरही असतं. पण असं करत करत कमीत कमी 7-8 मिनिटं निघून जातात. असं करायचं नाही आहे तुम्हाला. सिम्पली आपले दोन नियम आहेत बरं का बेरीज वजाबाकीचे. नियम नंबर 1, चिन्ह सारखे असेल तर त्यांची काय केली जातं, बेरीज. आणि नियम नंबर 2, चिन्ह वेगळे असतील तर मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करू. आता यामध्ये जर तुम्हाला बरोबर दिसत असेल तर या पहिल्या संख्येला चिन्ह नाही म्हणजे बेरजेचं चिन्ह आहे, पण बाकीच्या या ज्या सर्व संख्या दिसत आहेत या सर्वांना बघा मायनस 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 मायनसचे साईन दिसत आहेत, म्हणजे या सर्वांचे चिन्ह सारखे आहेत, सर्वांचे चिन्ह सारखे आहेत. आणि चिन्ह सारखे असतील तर या सर्वांची करावी लागतं बेरीज. या सर्वांची बेरीज जर करू तर हे मायनस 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 सर्वांचे आहे तर मायनस मध्ये उत्तर येते, राईट. तर चला बेरीज करू. जसं मगाशी थोड्या वेळापूर्वी बघितलं आपण 7 77 777 7777 आणि 77,777, 7 7 7 रिपीट झालंय. आणि सर्वात जास्त वेळेस कुठे आलाय, इथे आलाय, 5 वेळेस, 5 वेळेस आलाय. तर 1 2 3 4 5 घेऊया, गुणीला 7 करूया. याच्यापासून काय मिळेल तुम्हाला, या सर्वांची बेरीज, आणि जी काही बेरीज येईल ती मायनस मध्ये येईल, त्याला याच्यामधून मायनस करून घेऊ, 7 7 7 7 7 7 याच्यामधून मायनस करून घेऊया, राईट ना. चला करूया गुणाकार. 7 5 35, 3 शिल्लक, 7 चौक 28 आणि 3 31, 3 शिल्लक, 21 आणि 3 24, 2 शिल्लक, 14 आणि 2 16, 1 शिल्लक, 7 आणि 1 8. काय मिळालं आहे तुम्हाला, यांची बेरीज, हा यांची बेरीज, या सर्वांची बेरीज जी मायनसमध्ये आली ती इतकी मिळाली. आता त्याला याच्यामधून मायनस करून घेणे आहे या संख्येतून. चला 7 मधून 5 कमी करूया, 7 मधून 5 गेलेत 2 राहिले, या 7 मधून 1 कमी करूया 6 राहिला, या 7 मधून हा 4 कमी करूया 3 राहिले, या 7 मधून हा 6 कमी करूया 1 राहिला, आणि हा 7 मधून 8 जात नाही तर या पूर्ण 77 मधून हा 8 कमी करूया. 77 मधून 8 कमी केले, किती राहिले? 69. आणि मोठ्या संख्येचे चिन्ह प्लस, म्हणजे तुमच्या प्रश्नाचे उत्तर तयार व्हायला पाहिजे असं या प्रश्न. असेही प्रश्न तुम्हाला न्यूमरिकल ॲबिलिटीमध्ये सापडतील या पॅटर्नवर, राईट? चला, समजलं असेल तुम्हाला असं अपेक्षा करतो. जरी नसेल समजलं तर एकदा पुन्हा रिपीट करून बघून घ्या. तुमच्याकडे तर अनलिमिटेड तुम्ही व्ह्यूज बघू शकता किती पण वेळेस. नसेल समजलं तर पुन्हा एकदा याला बघून घ्या, तुम्हाला नक्कीच समजेल, राईट? आणि इथे संपतो आपला बेरीज आणि वजाबाकी यांचा भाग, बरं का. आता यानंतर तुम्हाला गुणाकार, भागाकार किंवा इतर ज्या ट्रिक्स आहेत त्यांना जास्त फोकस करणे आहे. तर याला हा भाग इथे संपलाय, त्यामुळे लेक्चर पण इथे स्टॉप करू आणि नवीन टाईपचे जे काही ट्रिक्स किंवा जे काही असेल समोरचा भाग त्याला आपण नवीन पद्धतीने सुरू करू. ओके, चला, समजलं असेल अशी अपेक्षा करतोय. Thank you all of you. पुन्हा नवीन लेक्चर तुम्हाला लवकरच मिळेल. Okay, thank you.